खूप भयानक क्रूर डाकू जंगलात राहायचा आणि तो जंगलातून येणाऱ्या जाणाऱ्यांना लुटायचा. हजारो लोकांना त्यांनी लुटलं, त्यांचे खून केले, असंख्य पाप केली. आजूबाजूच्या परिसरात एवढी दहशत निर्माण झाली की लोक जायला घाबरू लागले. एक दिवस एक वाटसरू त्याला भेटला. त्याने विचारले, अरे बाबा, तू हे सर्व का करतोस? त्यावर डाकूने सांगितले की माझ्या कुटुंबासाठी. वाटसरू बोलला, मला जे मागशील ते देईल, माझ्याकडे खूप सारं काही आहे तुला देण्यासाठी, पण एकच गोष्ट कर, तू तुझ्या कुटुंबियांना विचार की या पापामध्ये ते तुझे सहभागी आहेत का? त्याला वाटले आता आयती संधी चालून आलेली आहे, आपल्याला भरपूर काही मिळेल. तो धावत घरी गेला. बायको, मुलं, भाऊ सर्वांना विचारलं, पण सर्वांनी नकार दिला. तो तसाच धावत आला आणि त्या वाटसरूला बोलला, आजपासून लुटमार सगळं बंद, आज मला माझा खरा मार्ग सापडला. आणि एवढे बोलून तो जंगलामध्ये निघून गेला. पुढे तोच डाकू महर्षी वाल्मिकी झाला, ज्याने रामायण लिहिले. म्हणून मित्रांनो, आपण आतापर्यंत काय केलं, आपण किती चुका केल्या, रडत बसण्यात काहीच अर्थ नाही. आज आत्तापासून आपली वेळ चालू होते. आपण आता आपलं जग बदलू शकतो. त्यामुळे आज जे कराल त्याचे परिणाम भविष्यात दिसून येणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.